hello मंडळी, तुम्ही पण तोच विचार करताय का की माझ्या घरात तर एवढा मोठा पसारा पडलाय, मी कसा काय यूट्यूब चॅनल सुरू करू, किंवा मी इतकीही चांगली दिसत नाही की सगळ्या कॅमेऱ्यासमोर मी येऊ शकते आणि माझं काहीतरी मांडू शकते. तर आजचा हा व्हिडिओ ना तुमच्यासाठीच आहे. तर चला मंडळी, बघूयात यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी किंवा तुमची ग्रोथ घडवण्यासाठी कुठल्या गोष्टींची गरज असते.
सगळ्यात पहिलं तर आपल्याकडे एक स्मार्टफोन असावा ज्याच्यामध्ये आपण आपले व्हिडिओ शूट करू शकतो. आणि त्यानंतर असा छोटासा ट्रायपॉड जो मी मीशोवरून घेतला होता सुरुवातीला, यानेही मला खूप मदत केली. छोट्या छोट्या गोष्टी याच्यामध्ये दाखवू शकतो. त्यानंतर हा फ्लिपकार्टवरून घेतलेला मोठा ट्रायपॉड आहे, एकदम छान आहे, उत्तम क्वालिटी आहे. 348 रुपयाला मला पडला होता. तर घरातल्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये शूट करू शकतो याच्यावरती मोबाईल लावून. त्यानंतर मैत्रिणींनो, आपल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स असावा. मी पण हे करू शकते अशी स्वतःच्या मनामध्ये एक हिंमत असावी, तसा विश्वास असावा.